नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील. मी आज आलो स्टेशनवरती. स्टेशनवरती गेस करा की कोण आला असेल. तर आता अवघ्या काही मिनिटामध्ये तो व्यक्ती येणार आहे ज्याला घेण्यासाठी आलो मी. 2 दिवस अगोदर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की त्याला मी घेतलं होतं ब्लॉगमध्ये, म्हणजे त्याला घ्यायला आलो होतो स्टेशनवरती आणि आज देखील तोच आलेला आहे. मला वाटलं फॅन होतं, दुसरं मुलं. तर हे बघा, आता 2 दिवसापूर्वी घ्यायला आलो होतो आणि परत टपकलं. कशाला आलं तुम्ही?
आताच कामाच्या संदर्भात
कशाला आलं ते जाऊ दे. त्या दिवशी शर्ट सेम होतं, हे पण सेमच आहे.
<laughs> ते ठरवून हे केलेलं आहे आम्ही.
हा, आणि हे बघा, मला माहित होतं की शूज ढापणार आहे, मी आधीच घालून आलो.
हा, त्यामुळे मी पण आज चप्पल चेंज केली, पण ठीक आहे, काय होत नाही. चला आता
हा, कपडे सेम, सगळं सेम झालं. आता आम्हाला जायचं नवीन जालन्यामध्ये.
हो,
तर आम्ही चाललो होतो नवीन जालन्यामध्ये. नेहमी तो दर 2 दिवसाआड कशाला येतं का माहिती, काही काम पण होत नाही आमचे. हे सोबत असल्यावर काम होत नाही, पण कधी कधी होते पण. हो मामा, जाऊ द्या.
आमच्या सोबत नसल्यामुळे
ए मागोय. तर मागचा ब्लॉग पाहिला का तो आपला?
बापरे. हो
कशाचा पाहिला? युट्यूबवर टाकलेला.
हा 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 नाही भाई,
<laughs> याचं चॅनलची लिंक सुद्धा टाकली होती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला
सबस्क्राईब सफर करा,
सबस्क्राईब.
सफर कराई.
चलो, आता स्टेशनवरून आम्ही चाललो नवीन जालन्यामध्ये.
आम्ही जात आहोत आता, आम्ही एका अशा ठिकाणी प्रस्थान करत आहोत.
आता
कुठे करायला प्रस्थान
ठीक आहे, चाललो, बघू आता कुठे चाललो. आम्हाला माहिती नाही की चालता चालता ठरवणार आहे आता.
ते ठरवणार आहे आम्ही, चालता चालता ठरवणार आहे.
तर आता सध्या तर नवीन जालन्यामध्ये चाललो. जवळपास 1 तासापासून फक्त नुसतं फिरतोय आम्ही, काही काम झालं नाही आमचं. आणि हे करण आणि आम्ही इंस्टाग्रामवर एक चॅलेंज घेतलेलं आहे, फक्त सोशल मीडियापासून 90 दिवसामध्ये 1 लाख रुपये कमवायचे. तर इंस्टाग्रामवरती मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार नाही या संदर्भात चॅलेंजचे, पण टाकणार आहे यूट्यूबवरती. तर याच्यामध्ये सोशल मीडियापासून इन्कम आणि जे पण आम्ही सोशल मीडिया थ्रू जे इन्कम होईल ती टोटल 90 दिवसामध्ये 1 लाख रुपये कमवायचे. तर अशा पद्धतीचं एक चॅलेंज घेतलं. तुला काय वाटतं का कंप्लीट होईल का?
होईल नक्कीच.
तर कंप्लीट होऊ शकतं, कारण आतापर्यंत सोशल मीडियापासून किंवा इंस्टाग्रामपासून 30,000 रुपये, 20-30 असे येते. जसे प्रमोशन केलं तर जास्तच येते, पण आम्ही करत नाही जास्त प्रमोशन. फक्त 4-5 प्रमोशन असतं आपलं महिन्यामध्ये, कारण क्वालिटी देणं लागते आम्हाला पब्लिकला, ऑडियन्सला. आणि आता काय म्हणणं आहे तुझं?
हा बोलणार मी आता.
ए, पाहू दे ना कानातलं.
नया बनाया तेरे भाईने.
ठीक आहे, आता थोडं कामासाठी आलेलं आहे, काम तर सांगू शकत नाही कोणतं आहे.
मग ते
जवळपास आम्ही सकाळी ब्लॉग स्टार्ट झाला होता आपला 12 वाजता. कधी आला होता?
हा 12च्या दरम्यान, 11:30 12 वाजता
12ला, 11:30 12ला काहीतरी आला होता. तेव्हापासून फक्त गाडीवर कंटिन्युअसली फिरतो आम्ही. 200 रुपयाचं पेट्रोल उडालं माझं, काम तर एकच झालं नाही, फक्त थोडंफार बघितलं आम्ही.
जस्ट उतरलं,
आम्ही स्टार्टअप करणार काहीतरी नवीन, तुम्हाला लवकरच काय व्हिडिओच्या माध्यमातून.
कळून जाईल.
तर आता याला घरी सोडायला आलो इथे.
फक्त आता बोर झालो, आता मला एक तर झोप वाटायला काय.
खूप जास्त. पण झोपायचं नाही आपल्याला.
आणि एक मेन म्हणजे आज 8 तारीख आहे का?
हम्म.
आज 8 तारीख आहे, 7 का 8 तारीख आहे.
नाही बस, हा 8च आहे, 8च.
आणि 10 तारखेला मला एक प्रोजेक्ट सबमिट पण करायचं आहे, ते झालं पण नाही.
8 तारीख
तर त्याच्यावरती पण काम करायचं आहे. अजून 2-3 कुठं नाही, 2-3 टेन्शन पण आहे माझे, खूप सारे टेन्शन आहे. <laughs> टेन्शन म्हणजे स्ट्रगल आहे, टेन्शन म्हणता नाही येणार.
टेन्शन ही टेन्शन.
आहे आज काही. आता त्याला सोडायला आलो, आता मी रूमवरती जातो, फ्रेश होतो, परत बाहेर कुठेतरी जायचा प्लॅन आहे आमचा.
प्लॅन चालू आहे.
आणि 90 दिवसामध्ये 1 लाख रुपये कसे कमवतो आम्ही, तुम्ही नक्की बघा.
हा.
तर चला, तर मी जस्ट रूमवरती आलो आणि टेरेसवरती आलो. तर आज आमचं काम जे करायचं होतं ते झालं नाही अनफॉर्च्युनेटली. आता काम कोणते होते तर 2-3 काम होते. एक स्टार्टअप पण आम्ही लवकर चालू करणार आहे. आणि चॅलेंजबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं. आता करंटली यूट्यूबवरती मी 2 चॅलेंजचे व्हिडिओ टाकत आहे. म्हणजे पहिला म्हणजे 30 दिवस डेली ब्लॉग, ते तर माहितीच आहे तुम्हाला. दुसरं चॅलेंज म्हणजे 90 दिवसामध्ये 1 लाख रुपये कमवायचे आपल्याला सोशल मीडिया थ्रू. तर 2 चॅलेंज आपल्याला करायचे कंप्लीट. आता हे इंस्टाग्रामसाठी मी केलं होतं, बट इंस्टाग्रामवरती मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार नाही, कारण माझं मेन कॅटेगरी आहे तिकडे यूट्यूबवरती, सॉरी इंस्टाग्रामवरती मेन जी निश असते ती आहे म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉग. तर ते चॅलेंजचे व्हिडिओ तिकडे जास्त टाकणार नाही मी, ते टाकणार आहे इकडे की कुठपर्यंत आलं किंवा प्रोग्रेस किती झाली आपली किंवा इन्कम किती झाली, हे सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती कळणार तुम्हाला. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करत जा. लाईक केल्यानंतर तिथं हाईपचं बटन येतं एक कुठेतरी कमेंटच्या साईडला, तिथं हाईप पण करत जा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करा पुढचा ब्लॉग पाहण्यासाठी.